नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे बीटाचा पौष्टिक पराठा. बीटाचा पराठा करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. इथे 3 कप कणिक घेतलेली आहे, 2 बीट घेतलेले, तेल, ओवा, हिरवी मिरची, आलं आणि लसणीची पेस्ट घेतलेली आहे, चिरलेली बारीक कोथिंबीर, बेसन, जिरे, तिखट, हळद. सगळ्यात आधी आपण बीटाचे सालं काढून घेऊ आणि किसून घेऊ आपण. सगळ्यात आधी हे टोक असं सुरीने कापून घेऊ. आता दोन्ही बीटांचे सालं आपण काढून घेतलेले आहे. आता हे आपण किसणीवर किसून घेऊ. बीट दोन्ही किसून घेऊ. आता आपला बीटाचा किस तयार झालेला आहे. आता आपण हा अर्धवट वाफवून घेऊन मिक्सरमधून बारीक करू शकतो किंवा असंही तुम्ही डायरेक्ट कणकेमध्ये घालून याची कणिक भिजवू शकता. आपण सगळ्यात आधी हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून आपण याची बारीक पेस्ट करून घेऊ. आपण ही पेस्ट चांगली करून घेतलेली आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ.
सगळ्यात आधी आपण परातीमध्ये कणिक काढून घेऊ. आता यामध्ये 1 मोठा चमचा बेसन घालून घेऊ. आता अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा ओवा, हे लसूण, हिरवी मिरची आणि आलं याचा ठेचा केला आहे तो आपण याच्यामध्ये घालून घेऊ आणि कोथिंबीर, 1 चमचा मीठ घालून घेऊ. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे, तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे जसं हवं असेल तसं घालू शकता यामध्ये. आता आधी हे सगळं आपण कोरडं चांगलं एकजीव एक मिक्स करून घेऊ, चांगलं एकजीव करून घेऊ. तर यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ, 1 छोटा चमचा. आणि ही जी बीटाची आपण पेस्ट केली आहे ती आपण या पिठामध्ये घालून घेऊ. आता सगळं एकत्र करून चांगला याचा गोळा तयार करून घेऊ आणि जसं लागेल तसं त्याप्रमाणे आपण इथे पाण्याचा वापर करायचा आहे. हे उरलेलं जे पाणी आहे, उरलेलं जे मिक्सरच्या पॉटमध्ये राहिलं आहे त्याच्यामध्ये आपण पाणी घालून त्याचासुद्धा आपण इथे वापर करायचा आहे.
असा गोळा चांगला मळून झालेला आहे. याच्यावर आपण थोडंसं तेल घालून एक 5 मिनटं याला आपण असं झाकून ठेवून देऊ. 5 मिनिटांकरता झाकून ठेवून देऊ. 5 मिनिट झालेले आहेत. आता या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. आपण पराठे लाटायला घेऊ. पराठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्रिकोणी, चौकोनी, गोल कुठल्याही आकारामध्ये करू शकता. तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर फोल्ड करून आज आपण त्रिकोणी पराठे करणार आहे. पिठामध्ये घोळवून पुन्हा पराठा त्रिकोणी लाटून घ्यायचा आहे. आपला हा त्रिकोणी पराठा लाटून झालेला आहे. साधारण एवढ्या जाडीचा पराठा आपण लाटलेला आहे. आता आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण हा तव्यावर चांगला भाजून घेऊ. आपण गॅसवर आधीच तवा तापायला ठेवलेला आहे. आता आपण हा पराठा या तव्यावर घालू आणि भाजून घेऊ चांगला. मीडियम गॅसवरच आपल्याला हा भाजायचा आहे. आता आपण पलटवून घेऊ. दोन्ही बाजूंनी पराठा आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू चांगल्या भाजल्या की मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर तेल लावायचं आहे.
पुन्हा पलटवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूलाही तेल लावून घेऊ. आता आपला पराठा दोन्ही बाजूंनी चांगला भाजून झालेला आहे. आता आपण हा पराठा काढून घेऊ. आता आपण दुसरा पराठा लाटून घेऊ. कणकेमध्ये असाच गोळा घेऊन पुन्हा याचा त्रिकोणी आकारात पराठा लाटून घेऊ आपण. आधी तेल लावून घेऊ, पुन्हा फोल्ड करून त्रिकोणी आकारामध्ये लाटून घेऊ. आता आपला दुसरा पराठा लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊ. आता आपण याच्यावर तेल घालून सगळीकडे लावून घेऊ व्यवस्थित आणि पुन्हा पलटवून घेऊ आणि या बाजूनी दुसऱ्या बाजूनी पण तेल लावून घेऊ आणि दोन्ही बाजूनी चांगला खरपूस भाजून घेऊ. आता आपला दुसरा पराठा पण चांगला भाजून झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेणार आहोत आणि भाजून घ्यायचे आहेत.
आपले बीटाचे पौष्टिक आणि टेस्टी असे पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता.